हो, नमस्कार. देशाला एकोणऐंशी वर्षे होत आहेत आणि तरी आपल्या जो मराठा समाज आहे हे स्वतंत्र झाला, पण मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळे तो शिक्षण आणि नोकरी यापासून वंचित राहिला आहे. आणि आज पंचेचाळीस वर्ष आपल्याला फक्त आशा दाखवली जाते. नऊ मुख्यमंत्री झाले मराठा समाजाचे, पण त्यांनीही त्याची दखल न घेता फक्त मराठा समाजाचं जेव्हा मता मत मतदान येतं त्यावेळेस फक्त हा माझा पाहुणा, तो माझा पाहुणा, आणि मतदान संपलं का त्यांना विसरून जाणारे हे मरा मराठीचे राजकर्ते. आणि आता पहिल्यांदा आपल्याला मराठा आरक्षणाची पहिल्यांदा संधी येत आहे आणि त्या संधीबद्दल आपल्याला सायकल प्रवास करणाऱ्या आपल्या मराठा बांधवाला काय वाटतंय त्याबद्दल ते थोडक्यात सांगतो.
नमस्कार. आज आपण सर्वत्र आझाद मैदानाला हजेरी लावली व मराठा समाजाच्या आंदोलनाला चांगल्यात चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देऊन मराठा समाजाला एक नवीन उमेद दिलेली आहे. त्याच्यामुळं मी सर्वप्रथम इथे येणाऱ्या माणसांचं आभार न मानता मी त्यांच्या आईवडिलांचं मत मानतो, का तर त्यांनी तुमच्यासारख्या मुलांना मुलींना जन्म दिला, त्याच्यामुळं पहिला आभार त्यांचं. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण हा मुद्दा नुसता आता आरक्षणचा किंवा नोकरी चाकरीचा राहिलेला नाही, तर हा मुद्दा आपल्या मराठा जातीच्या अस्तित्वाचा राहिलेला आहे. का तर मराठा समाजाला संपवण्याचे काही प्रयत्न चालू आहेत. मराठा समाज
एक एक मिनिट, आपला मराठा समाज आहे ना, ज्या समाजातून छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होतात, त्या देशाला छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजातून निर्माण होतात आणि त्याची जर परिस्थिती हलाखीची असेल तर आता जे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांनी समजून जावं की बाबांनो आता राजकारण खेळायचं बंद करा आणि जास्त वेठीस न धरता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. याबद्दल आपल्या भावना काय वाटतं ते सांगतील.
मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर आर्थिक सगळ्याच परिस्थिती मराठा समाजाच्या सुधारणार नाही, तर त्याच्याबरोबर सरकारची परिस्थिती बदलणार आहे. आर्थिक परिस्थिती नियोजनमध्ये पण मराठा समाजाचा पाठिंबा राहील व तसंच मराठा समाजात सर्व समाजाला धरूनच आतापर्यंत चालत आलेला आहे आणि इथून पुढं पण चालणार. त्याच्यासाठी आरक्षण हे महत्त्वाचं आहे.
दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, आज मराठा समाज जर बघायला गेलं तर गावात फक्त दोन मराठे मोठे असतात, एक एकाकडे कारखान्याचा चेअरमन असतो आणि बाकीचे अठ्ठ्याण्णव टक्के मराठा आहेत ना असे गरिबी खाली हाल्या खाली असतात. आता मी ज्या तालुक्यातून येतो मंगळवेढा, संत दामाजी कारखाना, ओके, आणि त्यावेळेस मी एक दोन हजार सोळाला प्रश्न केला होता की बाबांनो मराठा समाजाबद्दल काय वाटतं तुम्हाला? ते चेअर साखर कारखान्याचे चेअरमन होते, ते संस्थापक आहेत, त्यांचं मी नाव घेत नाही, पण ते काय म्हणते की आपल्याला सर्वांना घेऊन चालायचं आहे. जर आपल्या घरात जर पीठ नसेल तर त्या सर्वांना घेऊन चालण्याचं काय? तुम्हाला जेव्हा मुलगी पाहिजे, लग्न करायचं असेल तेव्हा मराठा समाज आठवतो, जेव्हा मतदान हवं आहे तेव्हा मराठा समाज आठवतो. आणि इतर वेळेस मराठा आज एक आपले एवढे आमदार आहेत, हां कुठे गेले ते आमदार?
हे प्रस्थापित राजकारणी आहेत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं मी तुम्हाला एक सांगून इच्छितो की काल मी हिंदू सुखरूप बनतोय, हा त्यात आपलं मराठा आरक्षणाचं पोस्ट टाकली, सहा ग्रुपमधून बाहेर. मी पहिल्यांदा सर्वातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते मला चारदा चारदा ॲड करतायत आणि मी एक पोस्ट टाकली मराठा समाजाचं, त्याच्यावरून आपल्याला हे लक्षात येतंय हिंदुत्व हे वेगळी भाग आहे आणि मराठा समाज वेगळा आहे. मराठा समाजाला एका नव्या पक्षाची आणि जे आपली हित दिल्लीपर्यंत पोहोचवतील त्याची गरज आहे. आणि मराठा समाजाला मी आवर्जून सांगितले सांगेल की मराठ्यांनो शिका. पहिल्यांदा काय माहिती आहे का, मराठा समाज शिकला नाही. हे आता दोन्ही बाजूने शिकले लोक, पहिले ब्राह्मण शिकले, नंतर आता हे शिकले. आणि आता आपण जरी संख्येने मोठा असलो तर आपण शिक्षण प्रॉपर घेत नाही. समजून घ्या, कायदा समजून घ्या आणि तेव्हाच आपल्याला मराठा आरक्षण मिळणार आहे. आता रोहित पवारांची मी दोन तीन दिवसापूर्वी मुलाखत घेतली, मी त्यांना विचारलं की नऊ मुख्यमंत्री आहेत आपले मराठा समाजात झाले, पंचेचाळीस वर्ष आपण वाट बघतोय तरी मराठा समाजाला आरक्षण काय भेटत नाही. तर ते काय म्हणतात की मी पहिलं काय झालं ते आम्ही सांगू शकत नाही, आता तर सांगू शकतोय. हा, तर मी म्हटलं मग आता सांगा काय करायचं, तर ते सांगतात की कोर्टात टिकेल असं ते आरक्षण हे करा. आणि दिल्लीत आपण सुप्रिया ताई म्हणल्या की आपण सर्व पक्षाने एकत्र या आणि आपण मोदी समोर तो प्रश्न मांडूया. पण सर्व पक्ष एकत्र येणार आहेत का? नाहीये. त्यासाठी मी मराठा समाजाला सांगेल की जे आपले खासदार आहेत ना मराठा, जे आपली बाजू घेतील त्यांना पुढे करा. कारण संघटित व्हा, शिक्षण घ्या आणि व्यापार करा, कुठलंही काम करायला लाजू नका. आणि पुढे बोला भाऊ, कारण का ते त्या भाऊंची हालत आहे ना, एका बाजूला माझा मराठा फॉर्च्युनरवर फिरतो आणि एका बाजूला अठ्ठ्याण्णव टक्के मराठा माझा सायकलवर आहे.
सगळ्यात पहिले शेवटचं आणि छोटंसं वाक्य सांगतोय, मराठा आरक्षणची ही लढाई कुठली व्यक्तिगत लढाई नाही, कुठल्या व्यक्तीबरोबर नाही, नाही कुठल्या समाजाबरोबर आहे. ही लढाई आहे फक्त निर्दयी सरकारशी. एवढंच मी बोलून मी माझं
हे बघा, परत एकदा मी सांगतो की आपली लढाई कुठंच नाही आहे. पहिल्यांदा ज्यांना रिझर्वेशन दिलं तिथं कुठेही मोर्चे निघाले नाहीत, कायदे निघाले नाहीत, बरोबर आहे. आणि सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला काय पाहिजे की शिक्षण हा आणि नोकरी हे मिळवण्यासाठी आपल्याला कायदेशीर आपल्याला पुढे जायचं आहे. धन्यवाद.